आज मंगळवार, हनुमान जन्मोत्सव आणि चैत्र पौर्णिमा, त्यामुळे मालेगावातलं हे अतिशय श्रद्धास्थान असलेलं आई जगदंबेचं सप्तशृंगी माताचं हे मंदिर आपण बघतोय. या मंदिरात या आईच्या चेहऱ्यावर एक तेजस्व आणि भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं असं हे आईचं रूप आणि लोक इथे सगळे भाविक या आईच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या आणि आपण बघतोय की हे आपले भैयासाहेब आणि आई या ताई नेहमी या आईची सेवा करतात आणि इथे सगळं भाविक इथे दर्शनासाठी मोठ्या लाईनीत इथे आलेले आहेत. बोला जय सप्तशृंगी माता की, बोल अंबे की. आंबेचा जय जयकार करताना, जय सप्तशृंगी माताचा इथे लोक आशीर्वाद घेताना भाविक आपण बघतोय.
बोल अंबे मात की.
जय. भाविकांची खूप मोठी लाईन आपण बघतोय शेवटपर्यंत इथे महिला भाविक, पुरुष भाविक आणि इथे हे दर्शनासाठी इथे लाईनीत आलेले आहेत. बघतोय या मंदिरामध्ये, हे सप्तशृंगी माता संगमेश्वर या मंदिरामध्ये भाविक मोठ्या प्रमाणात इथे गर्दी करून आहेत. आईच्या चरणावर नतमस्तक होण्यासाठी, आईचे आशीर्वाद घेण्यासाठी भाविक आपण बघतोय लांबपर्यंत इथे लाईन आहे, अतिशय मोठी लाईन. अतिशय भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं हे संगमेश्वर येथील प्रतिष्ठित सप्तशृंगी मंदिर. मोठ्या संख्येने इथे महिला भाविक, पुरुष भाविक इथे दर्शनासाठी रीघ लावून आहेत. बोल अंबे की, बोला सप्तशृंगी माता की. मोठ्या संख्येने भाविक इथे शेवटपर्यंत इथे खूप मोठी लाईन आहे. बघतोय खूप मोठी लाईन आहे सप्तशृंगी माताच्या मंदिरामध्ये.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.